तर आता जाते सगळे. नमस्कार मंडळी, तर आता आम्ही जातोय अं, दुसऱ्या घरात.
नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणातून सहर्ष स्वागत करतो. आणि आज आहे चौदा तारीख आणि आमच्या वाडीत आज अम, तुळशीचं लग्न आहे. आणि आता आमच्या पहिलं उगी- गा- वाडीच्या देवळात तुळशीचं लग्न साजरं करणार, त्याच्यानंतर पूर्ण वाडीत. तुम्ही बघा पुढं, चला.
हा.
पूजन करा अंतर पटाते जरा दृष्टा दृष्ट वधूवरा करिता दोघे करावे उभे वाजंत्रे बहुगर्भलाल करणे
आणि आता देवळातली आरती झाली आमच्या वाडीच्या. आणि आता सर्व तीन पार्ट्या पडल्या आहेत आणि आमच्या पार्टीत पण सतरा गळ आहेत. ते आता एक एक घर करायला जातो.
साखर मग मग असं सांग, तांदूळ घ्या, तोंड तोंड टाकायचं पटकन.
हे सगळे कशाला बाहेर काढलेले?
शुभमंगले सावधान. स्वस्ति श्री गणनायकं चयमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लारो इंद्रतय्यां कुर्या सदा मंगलं शुभमंगले सावधान.
सावधान.
सरस्वतीच यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया चर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता तया गंडकी पूर्ण पूर्ण जल समुद्र सरिता कुर्या सदा मंगलम शुभलग्न. तदैव लग्नं सुलग्नं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं चंद्रबलं तदेव लक्ष्मीपते ते स्मरामि स्मरामि.
गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरडां विनायकमहं चिंतामणि देवरं लेण्याद्रि गिरिजात्मकं सुरवदं विघ्नेश्वरं ओदरं ग्रामो संस्पती कुर्या सदा मंगल शुभलग्न.
मोठे दोन कटी फणींद्र बरवा भाळे शशी शोभतो हस्ती अंकुश लड्डू पद्म परशु दंती हिरा झळकतो पायी पैंजण घागुरी ऋणजुनी प्रेमे बरा नाचतो ऐसा देव गणेश तो वधूवरा कुर्या सदा मंगल शुभ लग्न. तदैव लग्नं सृजनंत देवं ताराबलं चंद्रबलंत देवं विद्याबलं चंद्रबलंत देवं लक्ष्मीपते ते मृगला विस्मर.
घराला करा काय फक्त हेच करा ना की बास.
सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणी हे वरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामो रांजण नामके गणपती पुर्या सदा मंगलम शुभलग्न.
तर काही माणसं मागून येत आहेत आणि काही तिकडं बार लावताय. <laughs> आता आम्ही जातो इकडं. हे बघा भूरचक्र कसं वरतून हवेतून फेकताय.
आणि आता आणि आता लास्ट लास्ट घर उरलंय आणि सर्व आता तिथे जात आहे.
लास्ट.
चला.
आम्ही होते मध्ये टेरेस बंद झालं ना. ते म्हणणार होतं ते कधी म्हणणार आहे? ती मोठी वाली बाई.
शुभलग्न सावधान. विद्याबलं चंद्रबलं देवं लक्ष्मीपते ते.
कंठे झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकरंद गौरा गौरी कुमारा. चंदन कोटी कुंकुम केशरा. तेरे दारिद मुकुट शोभतो बाळा. गणपती गातो रे करणे घालुया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना. सरसोंड वक्र तुंड त्रिनयना. रामाचा पाहे सदना. संकटे पाहावे निर्वाहे रक्षावे सुरवर वंदना. जय देव तुलसी माते की जय. सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. नको गुणवंता अनंता रघुनायक.
गणपती बाप्पा.